नमस्ते, आज मी ओट्स इडली बनवते आहे. तुम्हाला दाखवते कशी बनवायची. आता इथे पहिलं मी तुम्हाला आज साहित्य दाखवते. इथे ओट्स घेतले दोन कप आणि ओट्स आहे ना आपण चाळणीने जरा चाळून घ्यायचे.
हम्म. ओके.
हां, हे दोन कप घेतले, एक कप रवा घेतलाय, त्याच्यासाठी एक कप दही घेतलाय आणि आपण भाज्या आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे. आता तुम्ही याच्यामध्ये मटर टाकले तरी पण चालेल, पण मी आता त्याच्यामध्ये अर्धा कप गाजर घेतलाय किसून, शिमला मिरची घेतलाय, कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची, आलं किसून घेतलंय, हळद घेतली आहे अर्धा चमचा कमी, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, पाव चमचा जिरं घेतलं आहे, हे अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा चण्याची डाळ आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं बारीक करून घेतली आहे. आता मी पहिला कढईमध्ये आहे ना थोडासा दोन चमचा तेल टाकते. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे ओट्स आपले आहेत ना जरा भाजून घ्यायचे आहेत. ओट्स आपले चांगले भाजून घ्यायचे. भाजून घेतले ना मग ते कुरकुरीत होतात. आता मी ते तीन मिनिटं बरोबर फुल गॅसवर मी ढवळत राहिले, चांगले भाजून घेतले आहेत. आता ते आपले थंड करायला ओतते, थंड करून घ्यायची. आता इथे ओट्स बघा चांगले भाजून घेतले. आता थंड करून आहे ना जरा मिक्सरला सरसर करते.
हम्म.
आता इथे बघा सरसर करत करत आहे ना अशी पावडर बनवून घेतली आहे, म्हणजे एकदम जास्त पण बारीक नाही आहे, रव्यासारखी झाली आहे.
हम्म, हम्म.
बघूया तापला काय, नाही तापलाय.
का टाकला तू?
कढीपत्त्याचं पान टाकलं, तेल तापलं काय बघायला.
ते काय होणार? अच्छा, तेल आहे का त्याच्यात?
हा तेल टाकलंय ना, दोन चमचे मी तेल टाकलंय.
मी अच्छा अच्छा, मला वाटलं असंच तव्यामध्ये का कढीपत्ता काय होणार?
नाही नाही, आता त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकते,
किती चण्याची डाळ ती?
अर्धा चमचा उड उडदाची डाळ अर्धा चमचा.
हम्म. ही अशी जा डाळी जेव्हा दाताखाली येतात तेव्हा मस्त वाटतं खायला, है ना?
मस्त वाटतात.
चटणीमध्ये पण आपण तडका देतो ना, छान वाटतं.
हा तेच हे ना चण्याची डाळ आणि उडदाच्या डाळीचा तडका जो दिला ना तो तो खायला छान लागतो.
हम्म.
आता त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, जिरं टाकलाय. आता ही मोहरी. आता गॅस आहे ना थोडा बारीक करायचा, म्हणजे पुढे पुढे आपण टाकणार ना तसं ते पाटचं करपायला नको.
हम्म, हम्म.
आता त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं बारीक केलेली. आता त्याच्यामध्ये आलं किसलेलं अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये गाजर,
आता हे गाजर किती वेळ ढवळायचं?
गाजर आता जरा फ्राय करायचा चांगला, एक मिनिट चांगला फ्राय करायचा आहे.
चालेल.
आता गाजर टाकला ना तर मी जरा मीडियम गॅस केलाय, म्हणजे थोडासा बारीक केलाय, जास्त नाही.
हम्म.
आता त्याच्यामध्ये रवा टाकते, कारण रवा पण आपल्याला आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे.
किती वेळ आता रवा?
आता चांगला रवा आहे ना जो जरा म्हणजे कलर चेंज व्हायला पाहिजे त्याचा थोडासा.
मी टायमर लावतो.
हा लाव. आता इथे बघा रवा मी दीड मिनटं भाजलाय बरोबर.
हम्म.
आता त्याच्यामध्ये हे आपले वाटलेले ओट्स आहेत ना ते टाकायचे. आता ते पण जरा आहे ना एक दीड मिनटं ते पण चांगले भाजून घ्यायचं, परत मिक्स करायचं सगळं. आता इथे मी चांगलं दोन मिनटं भाजून घेतलाय आणि सर्व बघा मिक्स झालाय आणि चांगला भाजलाय पण. आता मी गॅस बंद केलाय, आता मी काढून घेते. कसं सारण झालाय बघ, मस्त झालाय ना, असं वाटतंय लाडू बांधायचे आहेत है ना.
हम्म. हो, लाडूच वाटतात ते. मग हा सारण मम्मी असंच आता ह्याच्यानंतर काय बन करणार आहे आपण ह्याचं?
आता हे थंड करायला ठेवते, थोडं थंड करते.
हम्म, हम्म, हम्म. नदी बनवली का मधून?
आता आता वाटलंच मला तू असं बोलशील. मी आता काय करते माहिती आहे का, हे आता आपलं सारण जास्त झालंय ना, मग आता मी काय करणार आहे, आता पुरती मी करणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा,
हां अर्ध, हां आणि अर्ध आपलं थंड करून आपण फ्रीजमध्ये ठेवायचं.
अर्धा करणार आहे. अच्छा, असं आहे का?
हां
चांगलं आहे मग ऑप्शन. मग असं करून ठेवायचं मग आपलं ज-
हा असं मिश्रण करून ठेवायचं वेळ न. आता आपल्याला संध्याकाळी उद्या सकाळी करायचे आहेत ना, तर असं मिश्रण करून ठेवायचं रात्री.
हम्म. इडलीचं बॅटर असं तसं इडलीचं हे.
हां पाणी टाकून कालवून ठेवायची काय गरज नाही.
अच्छा.
हां मग असं सुकच करून ठेवायचं सारण.
ओके ओके.
आता मी अर्ध घेते बघ. आपलं मिश्रण बनवलेलं आहे ना इडलीचं, ते मी अर्ध घेतलेलं आहे.
हम्म.
आता हे एक कप सारण आहे ना, तर ह्याच्यासाठी आपण अर्धा कप दही घ्यायचं आहे. आता मी घेतलेला होता एक कप, आता मी याच्यामध्ये अर्धा कप दही टाकणार आहे.
हम्म.
त्याच्या आधी पहिलं आहे ना मिरची टाकते. आपण आता अर्ध अर्ध साहित्य याच्यामध्ये टाकायचं आहे बरोबर. आणि हे तिखट मिरची नाही आहे, आपण सरी टाकली तरी चालेल.
हम्म.
शिमला मिरची टाकते, दोन शिमला मिरची घेतले, एक टाकते. अर्धा चमचा हळद घेतले, पाव चमचा टाकते. आणि आपल्याला अर्धा कप दही टाकायचं आहे. अर्धा कप दही घेतलाय. आपला सोनू वाट बघतोय, मला कसं अजून खाली घेत नाही.
<laughs> सोनू.
<laughs> सोनू आहे तो माझा, दिलू सारखा आहे तो, छोटूसा. आपण चवीपुरतं मीठ टाकायचा.
बघा किती मस्त आहे ना,
हम्म.
छान आहे.
सोनी ब सोनू बदलून बदली होऊन आलाय.
हा सोनू बदली होऊन आलाय.
हा.
आता थोडं पाणी टाकून घेते पहिलं.
ओट्सच्या इडली म्हणजे किती हेल्दी झाले ना.
होय, सर्वच हेल्दी आहे त्याच्यामध्ये, रवा पण है ना, त्याशिवाय आपण भाज्या टाकतो.
हम्म. हो.
आता सर्व साहित्य टाकलं आहे, पण कोथिंबीर नाही टाकली आहे, पण कोथिंबीर टाकूया थोडीशी. असं मिश्रण एक जीव करू नये ना. आता त्याला आपण दहा वीस मिनटं झाकून ठेवायची. जेवढं वीस मिनटं झाकून ठेवणार ना तेवढं ते चांगलं आहे ना फुलून येणार.
हम्म. ओके.
हां, आता ही आयडिया कशी वाटली माझी?
मस्त.
मिश्रण बनवून ठेवलं आहे, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढेच करायचे, बरोबर?
एकदम छान. हम्म. हम्म.
नाहीतर जास्त झालंय म्हणून ते सगळे करायचे आणि मग ते इडल्या संध्याकाळी थंड होतात.
बरोबर, गरम गरम खायला मजा वाटते.
गरम गरम खायला मजा येते. जे आपण आता हे आपण साहित्य जे घेतलंय ना भाजी, ते आपण अर्धे अर्धे घेऊ शकतो.
हम्म. बरोबर.
हां, आता हे झाकून ठेवते, झाकण नाही घेतलंय
मिलते हैं बीस मिनट के बाद.
बाद. आता इथे इडल्या शिजायला पाणी ठेवलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे अर्धा लिंबू पिळून घेतलाय, पहिला ज्यूस बनवला त्याचा, ते मी साल टाकते त्याच्यामध्ये.
हम्म.
आता ती साल कशाला टाकायची ना, तर ते इडलीचं भांडं कसं माहिती आहे, काळं होत नाही.
इथे आपली वी काय? हम्म. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे इथे वीस मिनटं झालेली आहेत आपली आणि त्या वीस मिनिटात मम्मीने इथे बघा चटणीचं साहित्य जमा केलं.
हा, वीस मिनिटं झालेली आहेत. हो,
म्हणजे आपण त्या वीस मिनिटात हे हे करायचं असतं, बरोबर?
हम्म,
आणि मग चटणी कधी वाटायची? इडली.
शिजायला ठेवल्यावर
हो.
दिल आवाज देते.
दिल आवाज येते. दिलू, चादर खाली पडलीस तू. आणि दिलूच्या तिकडे बघा दुर्वा ठेवलाय, बघा दुर्वा खाते आमची दिलू. चल वरती जाते, वरती जाते. बघ जा कसं पेंटिंगचं काम झालंय, जा बघ जा.
आता इथे आपली वीस मिनिटं झालेली आहे, तुम्हाला पप्पू बोललाय. आता आपण ते मिक्स करूया पहिलं. किती पाणी खेचून घेतला बघ ना, मुरला पाणी.
हम्म.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं. थोडं अजून पाणी लागेल.
तू ओट्सची इडली बनवते ना?
ओट्स इडली बनवली.
बीट आणि गाजरची इडली तू अजून दाखवलीच नाही.
हा, ते त्या दिवशी बनवलेली ना, राहिले ते बनवायचे.
हो, ती राहिलीच आहे. आणि आपली पियुष recipe पण राहिली आहे.
हो, ते बनवायचं आहे. तर जरा पाऊस पडतोय ना.
हां हां, करूया करूया करूया. तिकडे बघ पाणी तापलं बघ.
हा, पाण्याला उकळी यायला पाहिजे.
आणि त्याच्यात आम्ही लिंबू टाकलेला आहे,
लिंबूची साल टाकली. हे बघ, असं असं करायचं घट्ट
लिंबूचं साल. हो,
पाणी टाकून. आता याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. आता बेकिंग पावडर बघा, म्हणजे पाव चमचा जास्त घेतलाय थोडा, म्हणजे अर्धा चमचा कमी, पाव चमचा जास्त.
ओके, वन थर्ड
हां, आता त्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकायचं त्याच्यावरती, पावडरवरती.
जरासा फेस टाईप येतो ना.
हां, बेकिंग सोडा टाकलाय.
बेकिंग सोडा का टाकायचा?
बेकिंग सोडा का टाकायचा म्हणजे मिश्रण हे बघ आता कसं हलकं झालंय बघ.
आणि नाही टाकला तर आपण
नाही टाकला तर त्या इटल्या आहे ना असे दगडासारखे होणार, फुलणारच नाही.
दुसरा ऑप्शन?
दुसरं ऑप्शन का आपण ते हे बॅटर आहे ना आपलं रात्रभर ठेवायचं.
ओके,
आता सकाळी रात्री बनवायचे तर सकाळपासून असं मिश्रण तयार करून ठेवायचं, कारण ते पीठ यायला लागतो.
नको, लय मोठा ऑप्शन आहे.
हां, म्हणून हे आपले झटपट इटल्या. आता आपण इथे भांड्याला आहे ना तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बॅटर टाकूया. आता आपलं बॅटर आधीच हलकं झालं एकदम.
एक एक होतो आहे ना.
आधी पहिला सेम सेम टाकून घ्यायचं आणि नंतर वाढवायचं, कारण आपल्याला जास्त नाही बनवायचं आहे ना.
टोटल आपल्याकडे किती आहे? चार आठ बारा उडले इडल्या होतील ना?
हां,
इथे बघा पूर्ण संपलेलं आहे आणि आपल्या बरोबर बारा
बारा बारा इटलीमध्ये सर्व मिश्रण आपण त्याच्यामध्ये सोडलेलं आहे भांड्यामध्ये.
है ना.
आता इटली आपल्या आहे ना जास्त मोठे होणार आहेत, फुलणार आहेत, कारण आहे ना एक दोन इटली इटलीचं सारण उरलं ना तर आपण परत ते कधी शिजणार, त्याच्यानंतर खोलणार, त्याच्यानंतर असं नाही आपल्याला कसं त्याच्यामध्ये आपला बेकिंग सोडा टाकलेला आहे ना, पण ते मिश्रण आपण जास्त पण ठेवू शकत नाही उशीर.
हम्म, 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 हम्म.
आता आपला एक एक भांडं त्याच्यामध्ये ठेवूया. म्हणून पाणी आहे ना पहिला उकळून घ्यायचा.
वन नंबर, टू आणि तिसरं.
थ्री
आणि हे किती वेळ ठेवायचं आपल्याला?
पंधरा मिनटं
पंधरा मिनटं फास्ट गॅसवर.
फुल गॅसवर पंधरा मिनटं.
चालेल, झाकण मारा.
झाकण मारा मित्रमंडळ.
आणि ह्या पंधरा मिनटात आता आपण चटणी बनवणार.
आता पंधरा मिनिटांनी आपण कुकर बघायचा आपला हे. आता तोपर्यंत आपण तुम्हाला मी चटणीचं दाखवते.
अरे वा, नवीन नवीन चटणी रोज.
हां, आता इथे बघ कढीपत्ता घेतलाय, दोन टाळे कढीपत्त्याचे घ्यायचे असे, एक लिंबू घेतलाय आणि हे पाच सहा मिरची म्हणजे छोटी छोटी आहे आणि तिखट आहेत म्हणून मी सहा घेतले, छोटी आहेत म्हणून सहा घेतले, मोठी असती तर तीनच घेतली असती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची.
आणि खोबरं घेतलं आहे अर्धा वाटी, अर्धा वाटी शेंगदाणे आणि लसूणचे दहा बारा पाकळ्या लसूण घ्यायची.
हम्म.
हे छोटे छोटे आहेत ना, मोठे असते तर मोठे असतील तर पाच सहा घ्यायचे.
छोट मोठे असते तर दहा बारा. अच्छा, पाच सहा.
हां, आता हे आपण वाटून घेऊया चटणी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोनूची हेल्प लागेल. नाही मोनूची नाही, सॉरी, सोनूची हेल्प लागेल.
सोनू. सोनू म्हणजे मीठ, मोनू म्हणजे लोणचं.
हा बरोबर, सोनूची हेल्प लागणार आहे.
सोनू मोनू बघा आपले लपले आहेत तिकडे. पण छान वाटतंय मी बघायला. तुम्ही सजेशन द्या आम्हाला, तुम्हाला विचारतो मी, हे सर्व काचेचे करू का, का स्टील राहू द्या असं? सर्व पण काचेचे करू शकतो मी, है ना? पण तो विकणारा पण आला पाहिजे, आता आला नाही तो विकणारा.
हा पाऊस आहे ना.
हम्म. चटणी वाटताना पाणी हवंय?
आणि घरामध्ये चटणी खायची आहे ना पप्पूला, तर मी तडका देत नाही नंतर चटणीला.
नको तडका, ते तेल ते.
हा
आणि मी काय म्हणतो, त्याच्यात पाणी बिणी टाकायचं आहे ना?
पाणी टाकायचं आहे.
पहिलं सुक्कं
आधी पहिला सुका वाटून घेते. तुला माहिती आहे ना, मी पहिला सुका वाटून घेते.
लिंबू पिळायला हेच घ्या मजबूतवालं, एकदाच घ्यायचं, डबल किंमत आहे पण छान.
छान आहे एकदम.
तुम्ही शंभर रुपयाचा घ्यायला जाल ते लगेच मोडतं. ह्याच्यात बघा डबल पण टाकलं ना तरी होतं
होय.
असं. नाही तर ते, ते शंभर रुपयावाल्यामध्ये
आता लिंबू नसेल, दही असलं ना तर दही टाकायचं पाव कप असं एवढ्या चटणीमध्ये.
चालेल ना?
हा, नाहीतर दोन तीन चमचे टाकायचे, दोन चमचे टाकायचं दही.
हम्म.
आता मी चटणीमध्ये आहे ना थोडी साखर टाकते, जरा अर्धा चमचा.
हम्म.
हा छोटा चमचा आहे म्हणून भरून दिसतोय. अर्धा चमचा टाकायचा साखर, जरा टेस्टी लागते. मी बोलले सोनूची हेल्प लागणार आहे, पण मी विसरूनच गेले. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया चटणीमध्ये.
मांजरीला पण चांगलं नाव ठेवलं ना दिलू.
हा ते बिल्लीला ना सुस काय तरी सुश शिलू शिलू काय
काय नाव ठेवलं सांग? दिलूची मैत्रीण शिल्लू असं.
शिलू, हा असं काहीतरी ठेवलंय ना.
हां, कमेंटमध्ये. आता इथे आपले पंधरा मिनटं झालेली आहेत आणि अरे वा, गावाची आठवण आली हा मी. मला तर नेहमी तू हिरव्या पानावर दिलास ना तरी मला चालेल.
आपण केळीची झाडं लावलेली आहेत ना, आत्याने आणलेले केळी.
हो, आता किती मोठी झाली असेल काय माहिती आता.
आणि हे तू म्हणत होता तुझ्या हाताला काय झालं ते, ते तू बघितलं काय? हे बघ,
हे बघा माझ्या मम्मीच्या हाताला बघा काय झालं.
आळूची झाडं लावली ना गावाला, तेव्हा दगड लागला.
हम्म. ते निशाण ते काला पडलं आतमध्ये रक्त ना, खा- ते वरती वरती येते ना.
हा इथे होता ते, इथे होतं कोपऱ्यात. हा, आणि आता छोटं पण झालंय.
हम्म.
आळूची झाडं लावली ना, ते असं पटकन आहे ना, असं खड्डा खोदताना ते पटकन दगड लागला.
हम्म. तुझा हात दाखव. सेम टू सेम आहे, है ना?
मोठा आहे माझा.
वाटत नाही रे मम्मी तुझं एवढा वय.
<laughs> वय काय आता इथे पंधरा मिनिटं झाली आहे.
हा कर.
बाई माणसाचा कधी वय नाही विचारायचा असतो.
माणसांची कधी सॅलरी नाही विचारायचं, हे दोन्ही रॉंग नंबर आहेत. काय नसतं, चल.
<laughs> मज्जा ना.
मज्जा.
इथे आपली चटणी पण तयार आहे. आणि आता आपण इटल्या खोलून बघूया.
हा, झाल्या आपल्या.
फुललेत की नाही बघ, फुटलेत बघ, है ना.
Oats oats oats.
Oats.
आणि इडल्या खावा असे खूप छान वाटतात. आणि सर्वात बेस्ट म्हणजे इडली खायची जी का आवडते इडली माहिती आहे मम्मी?
हा
चटणी मुले बघा, थिकनेस बघा, कन्सिस्टन्सी बघा, वा पडते बघा कशी.
आता गरम आहे, थोडी थंड व्हायला पाहिजे.
हो, थंड होऊ द्या.
हा
आणि आज recipe तू टेस्ट करून दाखवायची, कारण तू आता जरा सुधारली आहेस माझ्या ट्रेनिंग माझ्या ट्रेनिंगमध्ये तू आता बरोबर बोलायला लागली आहे.
का तू खाणार? हो काय.
हां
<laughs> आता बघूया एक आधी गरम गरम काढून.
बघूया, आपलंच आहे बघा. अरे वा वा वा,
आई निघूया लगेच, लगेच निघते आहे.
अरे वा वा वा. चलो पलटी मारो, पलटी मारो, हलटी पलटी.
वा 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 मस्त
वा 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 मम्मी, चांगले साऊथ ते इडलीवाले पण पाठी पडतील अशी इडल्या दिल्या सर.
गरम गरम आहे पण एकदम मस्त. हे बघ <laughs> लय भारी.
चला आता ही recipe बघून shubhangi keer रेस्टॉरंट लवकरच खोलायचा निर्णय घेणार आहे आम्ही. हां,
बघा इटल्या बघा.
तुम्हाला पण असं पानावरती असे गरम गरम वाफ आलेले इडल्या मिळाले तर कसं वाटेल जरा कमेंटमध्ये ही कमेंट तर नक्कीच सांगा.
<laughs>
अशी सर्विंग असेल तर कसं वाटेल तुम्हाला? मला तर छान वाटेल ना, किती भारी वाटते बघ ते, है ना.
हा आता तू बोलू नको लाल का झाले, त्याच्यामध्ये गाजर आहे.
परवाचे तर जास्तच होते कारण बीटचं प्रमाण जास्त, थोडंसं टाकले ना, पण छान वाटत होते खायला.
ते जर त्याच्यात थोडासा मी बीट टाकला होता, थोडासा टाकला होता. नाही पूर्ण बीट टाकला असता ना पूर्ण लाल लाल आले असते, काळे पिंक कलर आले असते.
अरे असं काही ना काही एक्सपेरिमेंट चालूच असतं आमच्याकडे.
हा
वा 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 वा. चटणीमध्ये ठेवायची आहे का?
होय
मेरे शुभ हाथ से ये काम करू,
कर.
चटणी बीच में रखने का. आमचे हिंदीचा ब्लॉग बनवूया का परत मम्मी? हिंदी स्पीकिंग चॅलेंज भारी एकदम.
आपली दोन भांडी खाली झाली आहेत, जाऊ दे बेसिंग मध्ये.
भांडी घासा मित्रमंडळ.
भांडी घासा मित्रमंडळ नंतर येणार आहे आरामात. आता आपले तीन इडल्या इथे भांड्यामध्ये उरलेले आहेत,
हम्म.
ते आता कधी खायचे बघूया.
मी किती खाणार? एक दोन तीन, जास्तीत जास्त चार.
आणि असे राहिले ना भांड्यामध्ये तर जरा ते असे काढून ठेवायचे, असे हलके करून ठेवायचे.
हम्म. हो कल. हम्म.
हे बघ, है ना.
हो चला फोटो काढूया.
चला कोण येत आहे पटापट इडली खायला?
चला या या, दोन दोन खाल्लं तरी मनपच तेवढं तरी आवडेल. दोन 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 सहा माणसं येऊ शकतात.
तृप्त होणार माणूस खाऊन.
सहा ना काय हो, एक कमी आहे, एक दोन मला पण खायचे आहेत.
<laughs> होय काय काढ.
फोटो काढूया आता इथे आपण झटपट टेस्टिंग करूया. चला गरम गरम जरा मम्मी तो मोडून तोडून दाखव ही रे.
मोडून तोडून नाही दाखवायची पप्पू.
मग हे काय करते?
आधी थोडीशी इडली आहे ना, आपण रोज काय करतो, हां.
पप्पांसाठी. चला, हे आमच्या पप्पांना ठेवलेलं आहे.
आता इडली कशी तोडून दाखवायची काही गरजच नाही.
तरी पण तुटलेली आहे बघा इकडे, लगेच तुटलेली ती.
हा ही बघा जाळी जाळी वरती पडली आहे बघा, पूर्ण जाळी पडली आहे.
बा तू तरी हे ही मोड ना, ही वाली मोड गरम आहे का?
हा गरम आहे ना,
जरा मोड. हे बघा दिसली. वा रे वा रे वा.
हे बघा आतमध्ये पूर्ण डोसे कसे बनतात तसं ढोकळ्यासारखी ढोकळ्यासारखी झाली.
हम्म, दे मला एक दे, मला एक दे, तू एक खा. हे अर्ध घे.
गरम आहे.
गरम गरम खाने का, मुंह जलने का, मुंह जलाने का. खा,
चटणी नाही खात आहे,
खाऊन तरी बघतो कशी लागते. एकदम स्पंज. खरं सांगतो, इडली कधी कधी वाटतं ना खाल्लेल्यासारखी, पण ही इडली ना एकदम म्हणजे इडली एकदम स्पंज स्पंज.
लय भारी झाले खरोखर.
हम्म,
आता चटणी बरोबर खायची असेल ना तर चटणी घ्यायची वाटीमध्ये.
नाही, भारी आहे रे स्पंज सारखी.
घे.
म्हणजे ही इडली ना मम्मी, लगेच मी फरक जाणवू शकतो.
हा
मला ही तू इडली दिलीस ना, ही वेगळ्या इडलीसारखी नाही लागत.
हा
म्हणजे ते नॉर्मल इडली लागते ना, नाही लागत.
म्हणजे नेहमी नेहमीच्या इडली सारखी नाही लागत ना,
हा, नाही तर असं वा- कधी वाटतं काय same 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 taste taste same नाही, याची वेगळी टेस्ट आहे बघा. आणि स्पंज सारखीच ना.
आणि तोंडात गेल्यावर नुसती पिघलते.
हा, हेच हेच सांगायचं होतं मला. तू तोंडात टाकलं की एकदम लगेच विरघळते ती.
हम्म,
एकदम छान. जरा टेस्ट करूया.
वेगळीच लागते.
वा वा, चटणी बघ.
<laughs>
वा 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 वा. खरं मी असं नाही म्हणत आहे.
हो, तो खरोखरचा समोर समोर टेस्ट दाखव ना, तुझा चेहरा नाही दिसत आहे.
आज आज नो मुँह, आज नो मुँह दिखाई.
मू मू नाही दिखाई.
नाही नाही,
काय मू दाखवायला काय पाहिजे का तुला की बक्षीस नको?
नको नको. पण लय भारी झाले, खूप भारी झाले. recipe तुम्ही बनवा चटणी सोबत तर एकदम म्हणजे बोलतात ना टेन आउट ऑफ टेन परत मम्मी.
आणि अशी चटणी बनवा.
हा, एक अशी चटणी अशीच बनवा, काय फरक नका करू, कमी जास्त काय करू नका.
आणि हे कसे हेल्दी आहे एकदम. आणि चटणीमध्ये ना जास्त चटणीला तडका नाही द्यायचा, हेल्दी हेल्दी खायचे इडल्या.
तडका नका देऊ. बिना तडक्याची पण चटणी छान वाटते.
आपण कसं तेला बिना तेलाच्या इडल्या बनवतो ना, डोसे इडल्या, तर त्याच्यासाठी आहे ना चटणी पण अशी साधी बनवायची.
हम्म, हम्म. चला बाय बाय, बास झालं.
नाही बाय बाय. आज कसं माहिती आहे, आज मी जरा वरती साफ करायचं होतं ना, म्हणून ते सगळं साफ करून घेतलं आणि मला थकायला झालं एकदम.
हम्म, हम्म. हम्म.
मी पप्पूला म्हटलं आज चपात्या नाही करत, इडल्या बनवते.
लवकरच वरती शूटिंग चालू होणार आहे.
हा, म्हणून मी आज इडल्या बनवल्या, नाही तर तुम्ही म्हणाल रोज रोज काकी इडल्या काय बनवते.
हम्म. <laughs>
<laughs> आणि कसं माहिती आहे, झटपट आहे, आता तुम्हाला आवडेलच.
असं कधी कधी वाटतं की ओट्स कशाला आणायचे, पण मी सांगू, ओट्स आणून जर ही recipe बनवून बघा, चटणी पण अशाच प्रकारे बनवा आणि टेस्ट करून बघा, खूप छान आहे.
हा, आणि जशी मी केली ना तशीच करा.
नाही तर मी ओट्स,
आणि मी जसं साहित्य त्याच्यामध्ये जे टाकलंय ना ते तसं टाका, खूप भारी झाले.
हां, आणि ओट्सच वापरा, दुसरं काय वापरू नका, कारण कधीतरी वेगळी टेस्ट आपण घेतली पाहिजे.
हा, दुसरं नाही वापरायचं.
बघा.
वा वा वा, एकदम छान. तर recipe आवडली असेल तर व्हिडिओला काय काय करा मम्मी?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
लाईक करा तुम्ही. टिंग बाय.